21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. 400 किलो लिंब चोरणाऱ्या 4 आरोपींना राहुरी पोलिसांनी 10 तासात अटक केली आहे. राहुरी तालुक्यातील मल्हारवाडी येथील शेतकरी शिवाजी जनार्दन सागर यांच्या ताहराबाद येथील फार्म हाऊसवरील कामगाराला 4 अनोळखी इसमांनी त्यांच्या हातातील धारदार शस्त्राचा धाक दाखवत फार्म हाऊसचे कडी कोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश करत 32,000 रुपये किमतीचे 400 किलो लिंब चोरून नेल्याची फिर्याद बुधवारी 15 जानेवारीला राहुरी पोलिसांमध्ये दाखल झाली होती. तर हा गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत उपनिरीक्षक समाधान पडोळ, हेड कॉन्स्टेबल जानकीराम खेमनर, रामनाथ सानप, अविनाश दुधाडे, जालिंदर साखरे, शकूर सय्यद यांना तपासाच्या सूचना केल्या. या पथकानं तात्काळ चोरीचा तपास लावत आरोपी विजय भिकाजी झावरे, अनिल उत्तम विधाटे, चंद्रकांत मोहन बर्डे आणि ज्ञानेश्वर दादा घंदाट सर्वजण राहणार ताहराबाद, तालुका राहुरी यांना 10 तासात अटक केली आहे आणि राहुरी न्यायालयासमोर हजर केलंय. यातील 3 आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली असून ज्ञानेश्वर दादा घंदाट याला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे आणि पुढील तपास police head constable Jankiram Khemnar हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.